निवडणूक होण्याआधीच भाजपसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. कारण एकोणीस एप्रिलला होत असलेल्या निवडणुकीसाठी अशा पाच जागांवर विरोधी पक्षांकडून कुणीही अर्ज दाखल केलेला नाही. त्यामुळे या पाच जागांवर भाजपचा विजय निश्चित मानला जात आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आता सगळेच पक्ष कामाला लागले आहेत. सात टप्प्यात देशात निवडणुका होणार आहेत, पण त्याआधीच भाजपसाठी गुड न्यूज आली आहे. कारण भाजपच्या पाच उमेदवारांच्या विरोधात कोणताही उमेदवार नसल्याने त्यांचा विजय निश्चित झाला आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये मतदानापूर्वीच सी एम पेमा खांडू यांच्यासह भाजपच्या पाच उमेदवारांचा विजय जवळपास निश्चित झाला आहे. या उमेदवारांच्या विरोधात एकाही उमेदवाराने अर्ज भरला नाही. अरुणाचल प्रदेशमध्ये एकोणीस एप्रिलला विधानसभेच्या साठ जागांसाठी मतदान होणार आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू मुक्तो यांचा विधानसभा मतदारसंघातून बिनविरोध विजय होण्याची अपेक्षा आहे. एवढेच नाही तर भाजपचे अनेक उमेदवार विविध विधानसभा मतदारसंघातून बिनविरोध विजयी होणार आहेत. अरुणाचल प्रदेशातील पापमपरेमध्ये विरोधी पक्षाकडून कुणीही उमेदवारी अर्ज भरलेला नाही. अशा पाच जागांवर सत्ताधारी पक्षाचा विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. याशिवाय तालीममधून जिक्के ताको, तालिहामधून न्यातो दुकोम, सागलीमधून रातू टेची आणि रोईंग विधानसभा मतदारसंघातून मुची मिठी हेही बिनविरोध विजयी होतील. तीस वर्षे सांगली येथून आमदार म्हणून काम केलेले माजी मुख्यमंत्री नबाम तुकी यांनी यावेळी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. ते आलोममधून निवडणूक लढवत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये सत्ताधारी भाजपने अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीत एक्केचाळीस जागा जिंकून सत्ता कायम ठेवली होती. याशिवाय जनता दल युनायटेड सात जागा, नॅशनल पीपल्स पार्टीने पाच आणि काँग्रेसने चार जागा जिंकल्या होत्या. उर्वरित दोन जागा अपक्षांना मिळाल्या होत्या. अरुणाचल प्रदेशचे संयुक्त मुख्य निवडणूक अधिकारी लिकेन कोयू म्हणाले, आम्ही कोणी बिनविरोध जिंकला आहे की नाही याची पुष्टी शनिवारनंतरच करू शकणार आहोत, कारण राज्यात विविध भागातून अर्ज अजून येत आहेत. गुरुवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. शनिवारी अर्जाची छाननी होणार आहे, त्यानंतरच विजयाची घोषणा करता येईल. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.